याने मिल्क चार्जर दिलं होतं मला. बळजबरी दिलं ते. हे म्हणायचे ते दूध असं लागतं तसं लागतं. पहिल्यांदा का आपण काय वापरलं नाही, पण मग नेलं तर आपल्या म्हशीची फॅट जवळजवळ 8 लागायची. तेव्हा जे तो म्हशीला जास्त फॅट आहे भाऊ म्हणे. यायला म्हणलं हा, म्हशीला जास्त फॅट आहे बा, आमच्या म्हसाला एवढी फॅट नाही राहत.
म्हशीला फॅट जास्त आहे.
त्यांना बोललो मी मिल्क चार्जर चारलं, त्यांना काही विश्वास आहे ना मिल्क चार्जर म्हणजे काय. त्यांना सांगितलं बा असं असं प्रोडक्ट आहे, आम्ही वापरलाय ते. आणि एकदा आम्हाला पनीर बनवायचं होतं, आम्ही सांगितलं का आपलं दूध आपणच खायचं भाऊ, पनीर बनवून पाहू. गरम दुधात 2 लिंब पिळले तरी ते दूध फुटायला तयार नाही.
बापरे.
हा, शेवट वैतागून गेलो, ते दूध रात्रभर ठेवलं तरी ते दुधाचं दही झालं नाही. नंतर दुसऱ्या दिवशी पाहिलं चाल ते दूध सकाळी बी तसंच लिंबू पिळून रात्रभर दूध तर तापवलंच, पण सकाळी बी यायला फोन केला, यायला म्हणलो का हो तुम्ही तर मला पनीर बनवायची अशी अशी आयडिया दिली, पण ते पनीर काय बनाना माझ्याकडून. मग हे म्हणे नाही फुटानाच म्हणे, ते पर्याय नाही आता याला काय काय. 2 दिवस दूध तसंच पडलं तरी त्या दुधाच्या अशा ठिसऱ्या ठिसऱ्या झाल्या नाही. तसं न तसं पोरांनी सकाळी टेस्ट केलं, म्हणे पप्पा पनीर बनाना. आणि म्हणलं आता काय करावं त्याचं पनीर बनाना आपल्याकडे. दुधाला क्वालिटी बी होती.
क्वालिटी पण होती.